रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा स्वाभिमान पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. मी सर्वांना विनंती करेन, महाराष्ट्रासाठी रात्रंदिवस साहेब फिरतायत, आमच्या लाडक्या दैवताचं या कोरेगाव नगरीत एकदा ऐतिहासिक स्वागत करायचंय. पवार साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी सर्वांनी दोन्ही हात वर करावेत, अगदी सर्वांनी दोन्ही हात वर करायचेत आणि साहेबांनी टाळ्या कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार, महाराष्ट्राचा स्वाभिमान शरद पवार. एक आसमंत दणाणून जाईल अशी घोषणा देत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, माईक चालूच असू दे. यानंतर बोलतायत डझनभर झाले मिंदे, निष्ठेचं एकच नाव ते म्हणजे शशिकांत शिंदे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूयात.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाच्या कोरेगाव विधान मतदारसंघाच्या होणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीला महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी, त्याचबरोबर मला जे दैवत आहे, ज्यांचा मी निष्ठावंत पाईक आहे, ते आमचे दैवत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे माजी आमदार बाबुरावजी माने, आमचे आदरणीय लाडसाहेब, त्याचबरोबर माथाडीचे नेते गुलाबरावजी जगताप, अध्यक्ष सुरेशजी जाधव, सुनीलजी माने, त्याचबरोबर व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, सर्व पक्षाचे उपस्थित पदाधिकारी आणि मजबूत अशा प्रकारची महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला माहिती आहे लोकसभेच्या निवडणुकीनंतर तुमचा उत्साह वाढलेला आहे. साहेब, आज आपण इथं आलेला आहात. मी कोरेगाव मतदारसंघाच्या सर्व जनतेच्या वतीने आपल्याला स्वागत करतो आणि स्वागत करत असताना माझ्या असलेल्या सर्व समोर बसलेल्या माता भगिनींना आणि कार्यकर्त्यांना विनंती करतो. साहेबांनी एक शब्द वापरला, शशिकांत कसल्याही परिस्थितीमध्ये कोरेगाव विधानसभा जिंकली पाहिजे. मी लढवय्या कार्यकर्ता आहे, परिणामाचा विचार मी कधी केला नाही, फक्त एकच विचार केला, माझ्या नेत्याच्या बरोबर मी राहिलं पाहिजे, माझ्या नेत्याच्या बरोबर या ठिकाणी शेवटपर्यंत त्या ठिकाणी प्राणपणाने लढलं पाहिजे. लोकसभेला आदेश आला, 20 दिवसात निवडणूक लढवली. साहेब, पत्रकारांनी मला विचारलं की सातारा जिल्हा पवार साहेबांचा बालेकिल्ला राहिला का? मी एका ओळीमध्ये उत्तर दिलं, मागच्या निवडणुकीच्या वेळेला या जिल्ह्यामध्ये पक्षाचे आमदार होते, खासदार होते, नेते होते, जिल्हा परिषद होती, पंचायत समिती होती, बँक होते आणि सगळं होतं. त्यावेळेला निवडणुका सोप्या होत्या. पक्ष फुटले, नेते गेले, आमदार गेले, सगळे गेले, ठराविक लोक राहिली आणि ठराविक लोक राहिल्यानंतर कालच्या लोकसभेला सुद्धा जनतेने शरद पवारच्या नावावर आणि आघाडीच्या नावावर निवडणूक लढवली. एका साध्या कार्यकर्त्याला 5,38,000 मतं देण्याचा विक्रम आपण केला. थोड्या मताने मी पडलो, पण दुःख नव्हता. मला सुख एवढाच होता आणि आनंद एवढाच होता की संघर्षाच्या काळामध्ये उभा राहून हा बालेकिल्ला शाबीत ठेवण्याचा प्रयत्न केला. मी अभिमानाने सांगेल, कालही यशवंतराव चव्हाणांचा जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला होता, आजही आणि उद्याही तो तसाच राहणार आहे. अशा प्रकारचा निर्णय या विधानसभेच्या निवडणुकीला आपल्याला घ्यायचा आहे. खरं म्हटलं तर पक्षामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक लोक सोडून गेली. या मतदारसंघामध्ये एक वेगळ्या प्रकारची दहशत आहे. दहशत ही लोकप्रतिनिधी नाही, दहशत ही सत्तेची केली जाते आणि या सत्तेच्या असलेल्या उन्मादाचा फटका महाविकास आघाडीच्या छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी पडला. इतका दबाव, इतका प्रशासनाचा दबाव टाकण्याचा प्रयत्न या लोकप्रतिनिधी केला. संध्याकाळी नुसता फाड्या जरी टाकला, प्रवेश जरी केला तर लगेच त्यांच्याकडे माणसं जायची, तुम्हाला काय पाहिजे ते बोला, नाही तर आपल्या आमदारांकडे चला. साहेब गेले ते अनेक गेले. मी अभिमानाने सांगेल, आज व्यासपीठावर अनेक मंडळी आजही शिलेदार म्हणून या ठिकाणी भक्कमपणाने उभी आहे. ही महाविकास आघाडी आणि पवार साहेबांची पोचपावती आहे. आणि हे सांगताना सांगतो, अगदी काल परवापर्यंत या ठिकाणी किशोर फाळके आलेले आहेत, कांचनताई इथं आहेत, दयानंदजी भोसले आज इथे आलेले आहेत, विक्रमजी फडतरे इथं आलेले आहेत, आमच्या देशमुखताई आलेले आहेत. प्रवाहाच्या विरोधात जाऊन ही सर्व साहेब मंडळी आपल्या पक्षामध्ये सक्रिय झाली. त्यांचा विषय एवढाच होता की स्वाभिमान. स्वाभिमान एवढाच होता की राजकारणात समाजकारणामध्ये नाव कमवायचं, पण कडसानी यांनी नाव कमवल्यानंतर एखादा लोकप्रतिनिधी दुय्यम वागणूक देत असेल तर त्याला उठावाची क्रांती केली पाहिजे, अशा प्रकारचा विचार करून ही मंडळी आमच्याबरोबर स्वागत आली. मी मनापासून स्वागत करतो. साहेब, प्रचंड दबाव, दादागिरीला मी घाबरत नाही. दादागिरी करताना आमच्या कार्यकर्त्यांना दम दिला जातो. मी कार्यकर्त्यांना सांगितलं, ज्या दिवशी तुम्हाला कोणी दम देईल त्या दिवशी मला बोलवा, एका मिनिटात शशिकांत शिंदे तिथं उभा राहील. पण अजून एक आनंदाची गोष्ट झाली, शालिनी.